श्री संत शिरोमणी नामदेव महाराज जन्मोत्सव सोहळा दोन आणि तीन नोव्हेंबर रोजी श्रीराम मंदिर बाळीवेस इथं आयोजित करण्यात आला. श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठानच्या वतीनं श्री संत शिरोमणी नामदेव महाराज जन्मोत्सव सोहळा दिनांक दोन आणि तीन नोव्हेंबर रोजी श्रीराम मंदिर देवस्थान बाळीवेस सोलापूर इथं आयोजित करण्यात आला आहे. अशी माहिती उत्सवाध्यक्ष प्रवीण भडंगे आणि प्राचार्य मुक्तेश्वर मुळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस अतुल भडंगे, प्रशांत मेत्रस, अनिकेत जवंजाळ, आदिनाथ उपरे, स्वप्नील मानकुसकर आदींची उपस्थिती होती.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संत शिरोमणी नामदेवरायांचा संजीवन समाधी सोहळा संपन्न होत असतो, परंतु यावर्षी आपण जन्मदिवस सुद्धा त्यांचा मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये साजरा करण्याचा आपण ठरवलेला आहे. या निमित्तानं रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कार्तिक शुद्ध एकादशी या दिवशी पहाटे सहा वाजता श्री राम मंदिर देवस्थान ट्रस्ट बाळीवेस या मंदिरामध्ये संत शिरोमणी नामदेवरायांचा जन्म पाळणा होईल आणि गुलालाचा कार्यक्रम होईल.